लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उत्पादन शुल्क विभागाने तैनात केलेल्या कराडच्या भरारी पथकाकडून 400 बॉक्स गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे. गोव्याहून पुण्याच्या दिशेला जाणाऱ्या डंपरमधून ही अवैध दारू वाहतूक केली जात होती. डंपरसह 400 बॉक्सचा मुद्देमाल जप्त केला असून याची किंमत 32 लाख असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे साताऱ्याचे अधीक्षक वैभव वैद्य यांनी दिली आहे.
सार्वत्रिक लोकसभा इलेक्शन 2024च्या अनुषंगाने माननीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे व विभागीय उपायुक्त डॉक्टर विजय चिंचाळकर साहेब यांनी दिलेल्या मार्गदर्शन सूचनेनुसार आम्ही तीन पथकं ह्या जिल्ह्यामध्ये कार्यरत केलेली आहेत असून त्या पथकामध्ये रात्रीचे वाहन काटेकोर तपासणी करणे, संशयित वाहनाची कसून तपासणी करणे याचाच भाग म्हणून शिरवडे भागामध्ये आम्ही कराडचे पथक नेमणूक केली होती. त्या पथकाला एक संशयित वाहन आढळलं. त्या संशयित वाहनाची कसून तपासणी केली असता त्या वाहनामध्ये डंपरचा आयशर कंपनीचा डंपर वाहन होतं. पण ते वाहन त्यांनी प्रथम दर्शनी सांगितलं असता आम्हाला की वाळूची वाहतूक होते, परंतु आम्ही ते पथकानं सखोलपणे तपासणी केली असता तर सदर ह्याच्यामध्ये वाळू आम्हाला आढळून आली नाही. तर वाळूच्या ऐवजी आम्हाला गोवा विदेशी मद्याचा साठा आढळून आला. 400 पेटी हा गोवा बनावटीचा विदेशी मद्याचा साठा आढळून आला. त्याची वाहनासह त्याची किंमत 32,43,000 असून सदर वाहन हे पुण्याच्या दिशेने जात होतं. सदर प्रकरणामध्ये सध्या आम्ही एक आरोपी आमच्या अटकेत असून पुढील चौकशी चालू आहे.